चलो आता घेतला एक मस्त हातामध्ये उचलून, हे बघा टाकला. व्हेरी नाईस. दोन बसतील ना. तर कोलबी घेतली आम्ही मस्त अशी भारी कोलबी, एकदम फ्रेश आहे. आणि ताईने मला मस्त लावून पण दिले आणि पैसे पण कमी केले. तर तुम्ही आलात त्यांच्याकडून घ्या कोलबी, जाम भारी कोलबी देतात. बाकीचे सोडलेली पण आहे आपल्याकडे, तुम्ही बघू शकता. आधीच यायचं, घ्यायचं ना, ऑर्डर द्यायची, साफ करायची, मग ते देतात बरोबर तुम्हाला टायमावरती. आणि खरंच भारी कोलबी तुम्ही बघू शकता, साईज बघा. हे बघा ही कोळंबी एकदम फ्रेश आहे, आम्ही त्यांच्याकडून साफ करून घेतली. आणि आता कोळंबीचं ना आपण काय करतो तुम्हाला सांगते, पण त्याच्यानंतर तुम्ही बघा पापलेट, पापलेटची साईज बघा गाईज तुम्ही, किती मस्त. याला कलेट पापलेट बोलतात आणि याला तुम्ही खरबी पापलेट सुद्धा बोलू शकता. तर हा पापलेट खूप टेस्टी असतो, जसं की आपण एकदम व्हाईट पापलेट खातो ना त्याच्यापेक्षा हा खूप छान लागतो. तर बघा तुम्हाला दाखवते, मी पापलेट घेते इथनं मावशीकडनं. खरपी पापलेट आहेत ना मावशी, जाम भारी आणि एकदम फ्रेश आहेत.
हा हा
ते काय असं धक्का लागून थोडंसं असं दिसतं, पण माल जाम भारी आहे आणि मोठे मोठे पापलेट आहेत.
आ लागतंय ना ताजा आहे ताई.
तर आता आपण हा वाटा घेतला मावशीकडनं.
साडेतीनशे द्या.
नाही मी सांगितलं तेवढाच मावशी, मी येन परत तुझ्याकडं, यायला पाहिजे का नाही?
पैसे न होणार घरात मला.
जाम भारी होणार ते बोंबील पण. तर हा शंभरचा वाटा, आपण शंभरचा आहे ना, हे सगळे शंभरचे वाटे आहेत.
घे घे ते पण घे, तुला पण घे.
आणि याच्यात एक दोन तीन चार पाच सहा सात आठ पीस आहे.
नऊ झाले.
नऊ. हॅलो गाईज, कसे आहात? I hope तुम्ही सगळे मजेत असणार. तर सो तुमचं सगळ्यांचं आपल्या चॅनलवरती खूप खूप मनापासून स्वागत आहे. आणि जर कोणी आपलं चॅनल सबस्क्राईब नसेल केलं तर पटकन तुम्ही आपलं चॅनल सबस्क्राईब करा, म्हणजे तुम्हाला असेच आपले कपल्स ब्लॉग आणि छान छान ब्लॉग्स तुम्हाला बघायला भेटतील. तर तुम्हाला माहिती आहे, तुम्ही मला त्या दिवशी जेव्हा मी अन्नदान केलं त्या दिवशी तुमच्या मला कमेंट आल्या की वहिनी दादाचा बड्डे आज आहे का, आज आहे का? तर नाही, दादाचा बड्डे तुमच्या आहे, आजच आहे. कालच्या वेळी व्हिडिओत नव्हता जसं तुम्ही मला कमेंट केली होती. तर तुमच्या दादाचा आज बड्डे आपण सेलिब्रेशन करतोय, घरात फॅमिलीसोबत करतोय. तर तुम्हाला तर माहिती आहे बड्डे बोलल्यावरती तर काय आपल्याकडे धमाल असते, धमाल तर असते, सोबत खायची पण मोठी धमाल असते. तर तुम्हाला मी आज रेसिपी पण दाखवणार आहे करून की मी काय काय करणार आहे, बड्डे स्पेशल आहे का. आणि हा मी लुक पण माझा चेंज करणार आहे, कारण कामं करायची आहेत ना म्हणून मी टी शर्ट घातलाय. नंतर तुम्ही माझा लुक पण बघा. आणि चला आता जाऊया आपण रेसिपी बनवायला. बाय. सरप्राईज दाखवते मी. हे बघा इतका सुंदर असं बनवलंय चिकन पुलाव, एक नंबर. आणि एवढा भारी दिसून तुम्ही पापलेट पण बघा साईडला, पापलेट आहे, भाकरी आहे आणि काय बोंबील पण आहे आणि अजून कोलंबी पण आहे.
बोंबील.
मी तुम्हाला दाखवते
कोळंबी आणलीच नाही का अजून?
काय आणली ना
घे वाटी कोलबीला.
का
हाय हाय.
काट आहे ना
हलव हलव.
हळू पूर्ण.
सगळाच मसाला टाकला होता तो.
हम्म. हे बघा, तुम्हाला माहिती आहे आज विक्रांतचा बर्थडे आहे. तर आपण बर्थडेसाठी काय काय बनवते आज घरामध्ये, मस्त असं स्पेशल आहे. तर तुम्हाला पहिल्यांदा मी फिश दाखवते, मग तुम्हाला चिकनची कुठली रेसिपी आहे ती तुम्हाला नंतर दाखवेन मी की चिकनचं आपण काय बनवलं ते. तर तुम्हाला दाखवते आज काय काय करणार आहे आम्ही. बघा ही कोळंबी एकदम फ्रेश आहे, आम्ही त्यांच्याकडून साफ करून घेतली. आणि आता कोळंबीचं ना आपण काय करतो तुम्हाला सांगते, पण त्याच्यानंतर तुम्ही बघा पापलेट, पापलेटची साईज बघा गाईज तुम्ही किती मस्त. याला कलेट पापलेट बोलतात आणि याला तुम्ही खरबी पापलेट सुद्धा बोलू शकता. तर हा पापलेट खूप टेस्टी असतो. जसं की आपण एकदम व्हाईट पापलेट खातो ना, त्याच्यापेक्षा हा खूप छान लागतो. आणि किती भरलेला आहे बघा पापलेट. तर आपण आज करू मस्त पापलेट फ्राय, एकदम भारी. अख्खाच पापलेट आपण फ्राय करणार आहे. आणि सोबत सगळ्यांचे फेवरेट हे आहेत म्हणजे असे मस्त फ्रेश ओले बोंबील. तर बोंबील तुम्हाला कसे वाटले मला कमेंटमध्ये सांगा. बोंबील मला वाटते सगळ्यांना आवडतात आणि त्यासोबत पापलेटसुद्धा आवडतात. हे बघा, तर आज मस्त मस्त मेजवानी भेटणार आहे घरातल्यांना खायला तुमच्या विक्रांतच्या बड्डेची. तुम्ही पण या, ठीक आहे, बड्डेला जेवायला या खास. तर मी ना इथं करते कोळंबीची ग्रेव्ही करते मस्तपैकी खायला आपल्याला सगळ्यांसाठी. तर मी कोळंबीला मॅरिनेट करत नाही, मी डायरेक्ट करते रस्सा. आता माझ्या ननंद आहेत ना, त्यांना मी सांगितलं की तुम्ही पापलेट आणि बोंबीलला तुम्ही मॅरिनेट करून घ्या आणि आपलं काम पटापट करूया आपण, है ना. कसं मग तयारी करायला भेटेल ना. तर त्यांनी अगोदर लिंबू टाकून घेतलंय. तुम्ही तुमच्या पद्धतीमध्ये मॅरिनेट करा. आज तुमची रेसिपी कोळी स्टाईलमध्ये, तुमची कोळी स्टाईलची रेसिपी एवढी भारी लागते ना. आमचे भाऊजी भाऊजी लय भारी बनवतात माकलीचा खिमा.
आणि तुझी आगरी स्टाईल
मी अजून आठवण काढते, लय भारी केला होता. आज भाऊजी करत नाहीत, येणार आहेत लवकर, पण आम्ही त्यांना सांगितलंय की तुम्हीच लवकर या, म्हणजे आपण पटापट गप्पा पण मारू आणि मस्त मजा करूया. तर आता तुम्हाला मी दाखवते झटपट रेसिपी आपली कोळंबीची. कोळंबी बघा किती भारी आहे, एकदम फ्रेश आहे आणि मस्त आज सगळ्यांना कोळंबी खायला भेटणार आहे. तर आता आपण इथं ना तेल तापायला ठेवलंय टोपामध्ये. तर मी याच्यामध्ये ना कांदा टाकणार आहे. दोन कांदे घेतले, थोडासा असं तेल मस्त गरम करायचं आहे आणि टाकून द्यायचं कांदा. मस्त कांदा होत राहतो तोपर्यंत इथं मी दुसरी तयारी करून घेते. बघा किती भारी असं यांनी इथं कोळी मसाला ॲड केलाय त्यांच्या घरातला सासूबाईंच्या स्टाईलचा कोळी मसाला जो आहे तो याच्यात टाकलाय आणि पापलेटला मस्त कोळी मसाला लावून घेतलाय, लिंबू लावून घेतलाय. आता हे घ्या मीठ तुमच्या हाताने तुम्ही टाकून घ्या. आता मी इथं कांदा बघा कसा आपला कांद्याचा कलर चेंज झाला पूर्ण. आणि ना आता मी ना याच्यात हे वाटण टाकते जे मी घरात ना घेऊन आले. याच्यामध्ये सगळं आहे, कांदा खोबरा आहे आणि अद्रक देखील आहे, थोडी लसूण आहे आणि थोडी हिरवी मिरची आहे. तर हे मी आता याच्यात टाकते. थोडी आपण थिक करणार ग्रेव्ही. तर हे मस्त फ्राय करूया. तर आता आहे ना वाटण आहे ना मस्त फ्राय करून घेतले मी. हे बघा असं आवाज येतो वाटणचा. आता याच्यात ना मी हळद टाकते. त्याच्यानंतर आपण टाकतो याच्यामध्ये यांचा स्पेशल कोळी मसाला.
हळदी नाही आज.
म्हणजे नाही नाही हा कोळी मसाला आहे ना, तर कोळी मसाला आपण टाकूया मस्त. याचा कलर बघा किती छान येणार आहे आणि सुगंध इतका सुटला आहे ना मस्त. आता याच्यामध्ये मी टाकते हा एव्हरेस्टचा चिकन मसाला, तो पण टाकायचा, त्याच्याने पण एक छान मस्त टेस्ट येऊन जाते. चिकन मसाला कोळंबीमध्ये मच्छीमध्ये पण छान. तुम्ही इथं बघू शकता ही कोळंबी आता याच्यात आपण टाकून देतो. स्वच्छ धुवून घेतले कोळंबी, किती भारी कोळंबी, एकदम फ्रेश आहे ही आणि हिची टेस्ट तर खूप अप्रतिम लागणार आहे या कोळंबीची. तर आपण काय करतोय आता हा मसाला आहे ना इथं आहे बघा मस्त मिक्स झालाय सगळा. आता ह्याच्यात ही कोळंबी ॲड करूया आणि बघाच तुम्ही किती सुंदर अशी कोळंबीची ग्रेव्ही बनणार आहे. आता ही मसाल्यामध्ये मिक्स करून घ्यायची आपण.
सुट्टीवर तरी चांगलं होईल.
म्हणजे आपण जास्त नाही रस्सा करणार, थोडासा रस्सा करणार आहे. ही सुकी पण छान लागते, हिचा पातळ रस्सा पण छान लागतो आणि मीडियम केला तरी छान लागतो. तांदळाचं पीठ लावते, पण त्याबद्दल नाही, असं पण फ्राय करून बघ पापलेट बिलकुल तुटणार नाही, चांगला होईल. तर आता आपण त्यांच्या पद्धतीमध्येच मस्त पापलेट घेऊया बनवायला. तेल टाकलं इथे आम्ही पॅनमध्ये आणि साईडला इथं आपली कोळंबी होत राहते. बघा कोळी मसाल्याचा रंग काय भारी आहे ना. तर ही मस्त होईल. चलो आता घेतला एक मस्त हातामध्ये उचलून, हे बघा टाकला. व्हेरी नाईस. दोन बसतील ना? तर चला दुसरा पण टाकता ना टाकून. मला वाटतं तिसरा पण बसेल का?
नाही.
नाही ना? वाव मस्त, काय सुगंध येतोय एकदम भारी. चला आता हे सगळं होत राहील, तर तुम्हाला मी दाखवते नंतर कसं होणार आहे सर्व. आता दोन पापलेट आम्ही टाकतो एका टायमाला. मला वाटलं तर एकच बसेल तव्यामध्ये, पण त्यांना अंदाज आहे त्यांच्या तव्याचा की दोन पापलेट बसेल त्याच्यामध्ये. तर चला आता मी तुम्हाला दाखवते पापलेट, तुम्ही बघा फक्त.
चल जायचं आपल्याला.
हो झाली ना, अगोदर तुम्हाला ओवाळते, तुमचा बड्डे आहे ना म्हणून. मग आता हे घेतले तर चला आपण पटकन तुमचं हे करूया, ऑप्शन करून घेऊया.
ठीक आहे चल. जेवण काय आपलं?
जेवण मी तुम्हाला नंतरच दाखवते डायरेक्टली जेवताना आता, ठीक आहे. पण चला पहिल्यांदा जाऊया, तुमचं ऑप्शन करून केक कट करून घेऊया.
चला.
चलो काय सरप्राईज दाखवते मी. हे बघा इतका सुंदर असं बनवलंय चिकन पुलाव, एक नंबर.
तुला वाटी दे.
आणि एवढा भारी दिसून तुम्ही पापलेट पण बघा साईडला, पापलेट आहे, भाकरी आहे आणि काय बोंबील पण आहे आणि अजून कोलंबी पण आहे.
बोंबील.
मी तुम्हाला दाखवते.
कुठे गेली वाटी आहे?
कोळंबी आणलीच नाही का अजून?
काय आणली ना
वाटी कोलंबीला.
का?
हाय हाय.
काट आहे ना.
हलव हलव.
हळू पूर्ण.
सगळाच मसाला टाकला होता तो.
हम्म हे बघा कोलंबी ग्रेव्ही. आता भाऊजींना दे आणि पप्पांना पण दे.
लय हसायला येत असेल ना तुला.
का
का?
मच्छी बरोबर.
का अरे.